नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण व्हेजिटेबल राईस कसा बनवायचा ह्याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी सरळ व सोपी रेसिपी आहे, खायला चविष्ट, बनवायलाही सोपी. लहान मुलं भाज्या खायला कंटाळा करतात म्हणून हा व्हेजिटेबल राईस तुम्ही सुद्धा एकदा जरूर ट्राय करा. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री इकडे मी अर्धा किलो जुने बासमती तांदूळ घेतले आहेत आणि हे तांदूळ मी आधी एक तास भिजत घातले होते. तुम्ही बघू शकता तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत. आता आपण त्यातलं पाणी काढून घेऊयात. त्यानंतर इकडे मी एका मोठ्या कढईमध्ये तीन ते चार तांबे पाणी घेतलं आहे. पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे उकळेपर्यंत. पाणी उकळायला लागलं आहे. आपण आता त्यामध्ये सर्व खडे मसाले टाकणार आहोत. सर्व खडे मसाले टाकून झाल्यानंतर ते आपण दोन ते तीन मिनिटांसाठी उकळून घेऊयात, म्हणजे खडे मसाल्यांची चव त्या पाण्यात उतरून जाईल. पाणी उकळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबू पिळून त्यामध्ये भिजत घातलेले तांदूळ टाकून ते तांदूळ आपण ऐंशी टक्के शिजवून घेणार आहोत. जर तुमचे तांदूळ पूर्णपणे शिजून गेले तरी चालतील. तुम्ही बघू शकतात इकडे आपला भात शिजवून तयार आहे. आता आपण हा भात एका चाळणीत काढून घेऊयात, जेणेकरून ह्यामधलं सर्व पाणी बाजूला निघून जाईल. आणि पाणी निघून झाल्यानंतर आपण तो एका मोठ्या प्लेटमध्ये मोकळा करून ठेवणार आहोत. भात तयार झाल्यानंतर आपण व्हेजिटेबल्स फ्राय करून घेऊयात. त्यासाठी इकडे मी पहिले पनीरचे तुकडे घेतले आहेत. त्यावर मी एक चमचा दही व थोडेसे मीठ, हळद आणि मिरची पावडर टाकून ते एकत्र मिक्स करून घेतले आहे. आता मी इकडे फ्राय पॅन घेतला आहे. त्यात मी भाज्या तळता येईल तेवढे तेल घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये पहिले गाजर तळून घेऊयात. गाजर तळून झाले की आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. गाजर तळून झाल्यानंतर आपण त्याच तेलामध्ये फ्लावर तळून घेऊयात. असेच आपण एक एक करून सर्व भाज्या व्यवस्थित तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात फ्लावर देखील तळून झालेला आहे, तो पण आपण गाजरसोबत एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. असंच आपण एक एक करून भाज्या तळून घेणार आहोत. इकडे मी एक वाटी हिरवे वाटाणे, एक वाटी मका, एक वाटी बारीक चिरलेली शिमला मिरची, एक वाटी बारीक चिरलेली पत्ताकोबी, एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि ते पनीरचे तुकडे हे देखील आपण व्यवस्थित तळून घेतले आहेत. सर्व भाज्या तळून झाल्यानंतर आपण त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तूप टाकून घेणार आहोत. तूप गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये दोन चमचे जिरे, दोन तेजपत्ते, हिरवी मिरची टाकून ते व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. त्यानंतर आपण त्यामध्ये अद्रकची पेस्ट, दोन चमचे मिरची पावडर, दोन चमचे घरगुती मसाला, दोन चमचे पनीर मसाला, एक चमचे हळद व दोन चमचे धना पावडर टाकून ते व्यवस्थित एकत्र मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाले व्यवस्थित शिजवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये तळलेल्या सर्व भाज्या टाकणार आहोत आणि त्या एकत्र मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सर्व भाज्या आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ते दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यावरून तीन चमचे दही व चवीनुसार मीठ टाकून ते त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्यांना एक दोन मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. जास्त नाही शिजवायचं आहे, कारण आधीच आपण सर्व भाज्या व्यवस्थित तळून घेतल्या होत्या. मी इकडे एक मोठं बिर्याणीचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तूप टाकून ते भांड्याला सर्वीकडून व्यवस्थित लावून घेणार आहे. त्यानंतर मी त्यामध्ये आपण तयार केलेला भात मोकळा करून टाकणार आहे व त्यावरून तयार केलेली भाजीचा थर ठेवणार आहे आणि त्यावरून दुधात मिक्स केलेले जो पिवळा रंग असतो तो टाकून त्यावरून पुदिन्याचे पानं किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून त्यावरून परत सुक्या भाताची लेअर टाकणार आहे. तुम्ही बघू शकतात अशीच लेअर आपण परत एकदा त्यावरून बनवूयात. लेअर तयार झाल्यानंतर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून त्यावर झाकण ठेवून व झाकणावर एक जड वस्तू ठेवणार आहोत आणि तिला पाच मिनिटांसाठी वाफवून घेऊयात. तुम्ही बघू शकतात व्हेजिटेबल राईस तयार झाला आहे. आत्ता एका साईडने तुम्ही ते काढून एका प्लेटमध्ये सर्व करू शकतात. लहान मुलं सर्व भाज्या खात नाहीत, म्हणून आपण ह्यामध्ये सर्व भाज्या ॲड करून हा व्हेजिटेबल राईस तुम्ही लहान मुलांना खायला देऊ शकतात किंवा जर तुमच्या घरी अचानक पाहुणे आले तर तुम्ही ही रेसिपी पटकन बनवू शकतात. अगदी बनवायला सोपी रेसिपी आहे, लहान मुलांना देखील आवडेल. मी इकडे कांदा लसूणचा वापर केला नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कांदा ॲड करू शकतात.
पण बिना कांद्याचं सुद्धा हे देखील तसंच चवीला लागते. ही रेसिपी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा रेसिपी कशी वाटली. अशाच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.